श्री ज्ञानदेव हरिपाठ अभंग एक ते अठ्ठावीस. अभंग अठ्ठावीसवा. अभंग हरिपाठ असते अठ्ठावीस, रंजिले विश्वासे ज्ञानदेव. नित्य पाठ करी इंद्रायणी तीरी, होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्र स्वस्थ चित्त मन, उल्हासे करुनी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाच्या वेळी, हरितया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनानी घेतली प्रचिती, आळसी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. श्री ज्ञानदेव हरिपाठामध्ये एकूण अभंग अठ्ठावीस असून अभंग एक ते सत्तावीस अभंगामध्ये चार वेद, सहा शास्त्र व अठरा पुराणाचा संपूर्ण सार व गुह्य माऊलीने हरिपाठामध्ये अभंगाद्वारे प्रगट केले. अर्थ: हरिपाठाच्या या अठ्ठावीस अभंगाचा पाठ विश्वासाने करून ज्ञानदेव तरले म्हणजे उद्धार झाला. जो कोणीही इंद्रायणी नदीच्या काठी बसून हे अभंग नित्य म्हणेल तो मोक्षाचा अधिकारी होईल. इंद्रायणी तीर म्हणजे देवांचे द्वारावर लक्ष लावून मन एकाग्र करून स्वस्थ चित्ताने व उल्हासाने जो जीव स्मरण करेल तो अंतकाळी संकटाच्या वेळी हरी त्याला आत व बाहेर त्यांचा सांभाळ करेल. याबाबत संत व सज्जन लोकांनी प्रचिती घेतली आहे. जे आळशी व मंदबुद्धीचे लोक कसे तरून जातील? त्यांचा उद्धार कसा होईल? होणार नाही. श्री गुरु निवृत्तीच्या वचनाने ज्ञानेश्वर महाराज तात्काळ संतुष्ट झाले. जय गुरु.